मित्र हो, बुधवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दादरच्या शिवतीर्थ या बंगल्यावर जाऊन राज ठाकरे यांची भेट घेतली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघंही मावस भाऊ आहेत आणि चुलत भाऊही आहेत. आता या कौटुंबिक दोन सदस्यांची जी काही भेट झाली त्यानंतर आत्ता मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची किंवा नेत्यांची बैठक पार पडलेली आहे. बुधवारी उद्धव ठाकरेंचं येणं आणि त्यानंतर गुरुवारी मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आणि त्यानंतर गुरुवारी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक, याचा आम्ही पत्रकार किंवा माध्यमांमधले लोक जरी काहीतरी शोध घेण्याचा किंवा काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत असलो किंवा ठरवण्याचा, जुळवण्याचा प्रयत्न करत असलो तरी एक गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही भावांची युती झालेली आहे. युतीचं ठरलेलं आहे. आता फक्त या युतीच्या ठरलेल्या लग्नाचा मुहूर्त कधीचा काढायचा इतकाच प्रश्न आहे. बुधवारी या झालेल्या भेटीबद्दल किंवा या उद्धव ठाकरेंच्या शिवतीर्थवर येण्याबद्दल राज ठाकरे यांनी अत्यंत विनोदी म्हणा किंवा न पटणारे असे काही तर्क किंवा अशा काही गोष्टी अनेकांना सांगितल्या, आपल्या पक्षातल्या काही सहकाऱ्यांना सांगितल्या, काही प्रसारमाध्यमांना सांगितलं. राज ठाकरे काय नेमकं म्हणाले आणि याला चोवीस तास उलटून गेल्यानंतर मी का बोलतोय या सगळ्या विषयावर, हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले एक ज्येष्ठ मंत्री आणि भाजपचे नेते यांची आणि माझी काल भेट झाली. या भेटीमध्ये त्यांनी एक प्रश्न मला विचारला. त्यावेळेला साधारण एक दोन तासाचा कालावधी हा राज उद्धव भेटीचा संपलेला होता. प्रभादेवीमधल्या एका ठिकाणी या मंत्र्याची आणि माझी भेट झाल्यानंतर ते म्हणाले की राज आणि उद्धव यांचं काय होईल असं वाटतंय. त्यावेळेला मी त्यांना अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की युती होईल, पण जो मुहूर्त सांगितला जातोय तो मुहूर्त गाठला जाणार नाही. आणि नेमकं तसंच घडलंय. राज आणि उद्धव या दोघांना एकत्र भेटायचं होतं, दोघांनाच भेटायचं होतं आणि त्यामध्ये तिसरा कोण हा नको होता हे त्यांनी ठरवल्याप्रमाणे घडलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की संजय राऊत होते, तर त्याचंही काय झालं ते मी आपल्याला सांगतो. आता राज ठाकरे यांनी आधी प्र पत्रकार, काही पत्रकारांना, सगळ्यांनाही, काही पत्रकारांना नेमकं काय घडलं ते सांगण्याचा प्रयत्न केला. ही भेट झाल्यानंतर फोनवरून राज ठाकरेंनी काही पत्रकारांना फोन केला, काही अगदी मोजक्या.
की जे सातत्यानं मनसे बीट कव्हर करतात अशांना. आणि त्या पत्रकारांना राज ठाकरे असं म्हणाले की आईला भेटायचं होतं दादूला, आणि त्यामुळे जेव्हा मागच्या वेळेला ते काही भेटणं झालं नाही गणपतीच्या वेळेमध्ये, तेव्हा सगळी गडबड होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे आपल्या मावशीला म्हणजे राज ठाकरेंच्या आईला भेटायला आले होते. आता हे भेटायला आल्यानंतर झालं असं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची एकत्र बैठक झालेली आहे. ही लंबी चौडी बैठक होती, मॅरेथॉन बैठक होती त्यांच्या दृष्टीने, कारण दोन्ही ठाकरे एकाच वेळेला एकाच जागेवर जितका वेळ बसू शकत नाही तितका वेळ ते बसून त्यांनी या संदर्भातली रूपरेषा ठरवलेली आहे. युती होणार राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची, हे स्पष्ट झालेलं आहे. आता आमच्या काही पत्रकार मित्रांनी काल या संदर्भातल्या बातम्या चालवायला सुरुवात केल्या. त्या काय होत्या तर दसरा मेळाव्याला एकत्र येणार वगैरे वगैरे, याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे, हे आज बाळा नांदगावकरांनी पण स्पष्ट केलेलं आहे. पण त्याच्या मागचा तर्क हा सुद्धा आपण समजून घेतला पाहिजे. खरं तर दसरा मेळावा हा शिवसेनेसाठी आणि विशेषतः उद्धव ठाकरेंसाठी खूपच महत्त्वाचा असा एक इव्हेंट आहे किंवा महत्त्वाची अशी एक घटना आहे, सामाजिक, धार्मिक, पक्षीय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तशी ती शिवसेना प्रमुखांसाठी सुद्धा होती. कारण बघा, दसरा मेळाव्यात काय घडलं? दसरा मेळाव्यातच आदित्य ठाकरे यांना युवा सेना प्रमुख घोषित करण्यात आलं. खरं तर शिवसेनेकडे तशी कधी पद्धत नव्हती की युवकांची वेगळी संघटना म्हणून, पण हे दसरा मेळाव्यात घडलं. दसरा मेळाव्यात काय घडलं तर डोईजड होऊ शकणाऱ्या किंवा आपल्याला नको असलेल्या मनोहर जोशींना अत्यंत अमानुषपणे अपमानित करून व्यासपीठावरून उतरवण्यात आलं. हे सुद्धा दसरा मेळाव्यात घडलं. आणि उद्धव ठाक ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीला इतर कोणतंही गालबोट लागू शकलं नसतं, ते गालबोट ज्या व्यक्तीमुळे लागलं त्या व्यक्तीचं नाव आहे सचिन वाझे. या सचिन वाझेला सुद्धा शिवसेनेमध्ये घेण्याचा कार्यक्रम हा दसरा मेळाव्यातच घडलेला आहे. त्यामुळे दसरा मेळावा हा शिवसेना पक्षासाठी आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंना बोलवून हा मेळावा डायव्हर्ट किंवा काहीसा विचलित किंवा विस्कटवून टाकायचा नाही, आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वेगळ्या कुठल्या वाटेवर घेऊन जायचं नाही आणि त्यामुळे राज ठाकरे हे काही या मेळाव्याला जाणार नाहीत, हे अगदी तुम्ही हक अगदी निक्षून मी तुम्हाला सांगतोय, ते तुम्ही समजून घ्या. कारण राज ठाकरे या व्यक्तिरेखेचा जो काही थोडासा अभ्यास मी केला आहे त्यानुसार मी हे आपल्याला सांगतोय. याचं कारण काय की जर समजा राज ठाकरे दसरा मेळाव्याला गेले, काही क्षणासाठी आपण पकडून धरू, तर गुढीपाडव्याच्या म्हणजे चैत्रातल्या पाडव्याच्या मनसेच्या मेळाव्याला सुद्धा उद्धव ठाकरेंना बोलावणं अपरिहार्य होऊ शकतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी न करता राजकीय युती करण्यासाठीची पावलं उचलण्यात आलेली आहेत. आता यातली एक सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर उद्धव ठाकरे हे कुशल प्रशासक आहेत पक्षीय पातळीवर त्यांच्या, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. कारण शिवसेना प्रमुखांची जी शिवसेना होती तिचं स्वरूप वेगळं होतं, तिची बैठक वेगळी होती, तिचा पोत वेगळा होता, तिची कार्यपद्धती वेगळी होती. उद्धव ठाकरेंनी त्याला एक कॉर्पोरेट स्वरूप दिलं आणि ते अधिक गरजेचं होतं पक्षासाठी, असं काही निरीक्षकांचं आणि राजकीय समीक्षकांचं म्हणणं आहे. आता त्याच सगळ्या स्वरूपामध्ये मनसेकडे काय आहे, तर मनसेकडे रस्त्यावर उतरून राडा करणारा, रस्त्यावर उतरणारा, पक्षाच्या नेत्याचा आदेश कानात पडल्याबरोबर अक्षरशः उधळून निघणारा पक्ष जर कोणता असेल तर त्याचं नाव आहे मनसे. मग आता या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन करत या मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांना सामोरं जाणं हे आता राज आणि उद्धव यांच्यासाठी अगदी क्रमप्राप्त ठरलेलं आहे. कारण आत्ता दोघांकडे गमावण्यासारखं काही नाही आणि त्यामुळे दोघांकडे मी मुद्दाम म्हणतो, याचं कारण सांगतोय तुम्हाला. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली, या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काहीतरी शिवसेनेच्या खासदारांकडून वेडं वाकडं झाल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. आकडेवारी तेच सांगते आणि या सगळ्या गोष्टीमधली जी जबाबदारी ज्या काही लोकांकडे होती की या निवडणूक अधिकारी म्हणून किंवा ही निवडणूक पाहण्याची जबाबदारी म्हणून त्यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर मी सांगतोय की काहीतरी काळं बेरं घडलेलं आहे, याची उद्धव ठाकरेंना कल्पना आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना आता या सगळ्यातून शांतपणे कशी वाट काढायची आहे तर त्याचा फॉर्म्युला हा राज ठाकरे किंवा मनसे यांच्याबरोबरची युती हाच आहे. आणि त्यामुळे एरवी संपलेला पक्ष, संपलेला नेता याचा शोध घेत स्वतः उद्धव ठाकरे थेट शिवतीर्थापर्यंत पोहोचले. आता ठाकरेंचं एक वैशिष्ट्य मी आपल्याला सांगतो की जे इतक्या वर्षाच्या निरीक्षणातून किंवा अनुभवातून माझ्या लक्षात आलंय, ज्या दिवशी ठाकरेंना जी गोष्ट हवी असेल त्या गोष्टीसाठी ते वाटेल ते करतात, हवा तिथे पाताळात जाऊन त्याचा शोध घेतात. आणि जर ती गोष्ट त्यांना नको असेल आणि ती समोर असेल तरी ते त्या गोष्टीकडे ढुंकूनही बघत नाहीत. आता नेमकं तेच घडलेलं आहे. बघा, वैभव खेडेकर सारखा एक नेता गेल्यानंतर सुद्धा राज ठाकरे यांनी कुठेही आगपाखड केलेली नाहीये, उद्धव ठाकरेंसारखी आदळआपट केलेली नाहीये किंवा त्या वैभव खेडेकरला काही दूषणं दिलेली नाहीयेत. खरं तर वैभव खेडेकर हा एक चांगला कार्यकर्ता होता, पण तोही गेल्या काही काळामध्ये इतका आपली लक्ष्मण रेषा सोडून वागत होता आणि पक्षाशी गद्दारी मी म्हणणार नाही, पण पक्षाची शिस्त पण जी राज ठाकरेंना अभिप्रेत आहे ती त्याच्याकडून पाळली जात नव्हती. असा हा कार्यकर्ता आता जायचा त्याच वाटेला गेलेला आहे. त्यामुळे राज ठाकरेंची कार्यपद्धती वेगळी आहे आणि उद्धव ठाकरेंची कार्यपद्धती वेगळी आहे. आता या दोघांच्या वेगळ्या वेगळ्या कार्यपद्धतीला कसं एकत्र आणायचं, आपल्यामधला कोण दुवा असणार आहे, या सगळ्या गोष्टींवर बुधवारी चर्चा झालेली आहे. आणि त्यानंतर आज आत्ता जी मनसेची बैठक ठरली त्यामध्ये काय आहे, काही शाखाध्यक्ष बदलायचे होते, त्याचप्रमाणे काही बूथवरचे जे काही अधिकारी आहेत ते बदलायचे होते, बूथ लेवल ऑफिसर जे आहेत किंवा बूथ लेवल जे अधिकारी आहेत ते बदलायचे होते, त्याच्या त्यांच्या नेमणुका करायच्या आहेत, त्या कशा करायच्या हे सांगण्यात आलेलं आहे, त्याच्याबद्दलचे निर्णय काय घ्यायचे हे सांगण्यात आलेलं आहे. कारण ही निवडणूक ही आता जशी भाजपने पन्ना प्रमुख या पातळीवर नेलेली आहे त्याच पातळीवर मनसे आणि शिवसेना ही निवडणूक नेणार आहेत. याचं कारण कसं आहे, याचं कारण ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे, दोन पाचशे मतांनी उमेदवार निवडून येणार आहे किंवा पराभूत होणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींना तोंड देण्यासाठी जर कोणते पक्ष सक्षम असतील तर त्यामध्ये सगळ्यात पहिल्या क्रमांकावर आहे तो म्हणजे भाजप, दुसऱ्या क्रमांकावर आहे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे मनसे. कारण मनसे मी एवढ्यासाठीच सांगतोय की त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचं मोहोळ आहे, आर्थिक वकूब किंवा आर्थिक सं रसद किंवा आर्थिक संपदा त्यांच्याकडे नसेल, सत्तेची पदं नसतील, पण तो पक्ष हा सक्षमपणे कार्यकर्ता या पातळीवर संघर्ष करू शकतो. पण आता भाजपचा रेटा इतक्या मोठ्या प्रमाणात आहे तर कुठला कार्यकर्ता आणि कुठली कार्यकर्त्यांची फौज त्यांच्याशी तोंड देणार हे आता कळेनासं झाल्यामुळे हे दोघंही एकत्र येत आहेत. आता उद्या म्हणजे शुक्रवारी शिवसेनेच्या नेत्यांची, खासदारांची आणि आमदारांची बैठक आहे. आता या दोन्ही पक्षांमध्ये असे काही नेते आहेत की त्यांना ही युती नको होती, पण जसं मी माझ्या आधीच्या काही व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की ज्या दिवशी राज आणि उद्धव ठाकरे यांना वाटेल की आपण एकत्र यायला हवं त्यावेळेला कोणताही संजय राऊत, कोणताही सुभाष देसाई किंवा कोणताही नितीन सरदेसाई, कोणताही बाळा नांदगावकर, कोणताही संदीप देशपांडे परिणाम करू शकणार नाही. फक्त या दोघांनाच वाटणं गरजेचं होतं. आता या दोघांना वाटायला लागलेलं आहे ही अस्तित्वाची लढाई आहे आणि त्यामुळे शुक्रवारी शिवसेनेच्या नेत्यांची सुद्धा बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये सुद्धा काही गोष्टी स्पष्ट केल्या जाणार आहेत, कारण पक्षीय पातळीवर किंवा खाली ग्राउंड लेवलवर जोपर्यंत भाजप काय करतंय याच्याकडे बारकाईनं पाहणारी व्यवस्था नसेल तर आता भाजप बरोबर टक्कर देणं हे काहीसं कठीण होऊ शकेल. आता हे दोघं एकत्र आल्यानंतर याचा फटका भाजपला बसणार की शिंदेंना बसणार याच्यावरचा व्हिडिओ मी स्वतंत्रपणे करणार आहे. आणि त्यामुळे आज आता इतकंच मी आपल्याला सांगू शकतोय किंवा सांगण्यासारखी परिस्थिती आहे ती म्हणजे युतीचं लग्न ठरलंय, मुहूर्त कधीचा, म्हणजे तो दिवाळीच्या नंतरचा की नव्या वर्षातला, हे सगळं या येणाऱ्या काळामधल्या निवडणुकांची गणितं, वेगवेगळ्या प्रभाग रचना आणि या निवडणुकीला नेमकं हे सरकार कसं सामोरं जायला तयार होतंय याच्यावरच अवलंबून आहे. तरी मी आपल्याला पुन्हा एक आणखी गोष्ट सांगतोय की मुंबई, ठाणे किंवा वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये प्रभाग रचनांबद्दलच्या बैठका सुरू झालेल्या आहेत. त्या त्या पालिका त्या त्या पालिकांमधले प्रशासक, निवडणूक अधिकारी यांच्या बैठका, लोकप्रतिनिधी, तिथले स्थानिक नेते यांच्याबरोबरचा संवाद सुरू झालेला आहे. त्याच्याबद्दल अजून काही समाधान नाही आहे. एकट्या मुंबईमध्ये जवळपास चारशे हरकती घेण्यात आलेल्या आहेत प्रभाग रचनेवर. यावरून आपल्याला लक्षात येऊ शकेल, वॉर्ड आहेत फक्त दोनशे सत्तावीस आणि या दोनशे सत्तावीसमध्ये जर चारशे हरकती असतील तर प्रत्येक विभागामध्ये किमान दोन हरकती आलेल्या आहेत असं समजायला काही हरकत नाही आहे. आणि या प्रमाणात ज्या हरकती आहेत त्या प्रमाणातल्या हरकती कोण दूर दूर करू शकतो, तर तो स्थानिक पातळीवरचा शाखा प्रमुख असेल, शाखा अध्यक्ष असेल किंवा गटप्रमुख असेल किंवा उपशाखा प्रमुख असेल. या सगळ्या लोकांना आता काहीसं चेतवण्याचं, पेटवण्याचं, उत्साहित करण्याचं काम दोन्ही ठाकरे बंधूंनी सुरू केलेलं आहे. आणि त्यामुळे युतीचं ठरलेलं आहे, राज आणि उद्धव यांची युती होणार, युतीचं लग्न लागणार. फक्त मुहूर्त जो आहे तो मुहूर्त सगळ्या गोष्टींची खातरजमा केल्यानंतर होणार आहे. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये काल ज्या वेळेला राज ठाकरे यांनी जे काही सांगितलं त्याबद्दल स्वतः राज ठाकरे यांना सुद्धा ते पटत नाहीये की आपण जर हे लोकांना सांगितलं, आता काल जसं त्यांनी काही प्रसारमाध्यमांमधल्या लोकांना सांगितलं की आईला दादूला भेटायचं होतं म्हणून तो आला होता, मग बुधवारचं जेवण वगैरे हे सगळं सांगितलं. आज तसंच ते काही अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये किंवा पदाधिकाऱ्यांच्या बैठकांमध्ये सुद्धा याबद्दलचा चर्चा झालेलीच आहे. आणि ज्याला राज ठाकरे म्हणतात पतंग उडवणं किंवा कोणताही मोठा राजकीय नेता म्हणतो की पत्रकारांची पतंगबाजी, ती होणारच आहे. याचं कारण असं आहे की आज ज्या वेळेला हे दोन नेते वीस वर्षानंतर एकत्र येत आहेत आणि इतक्या बालिश गोष्टी सांगतायत की आम्ही जेवणासाठी एकत्र आलो, मावशीला भेटायचं होतं म्हणून ते आले, तर या गोष्टींवर आत्ता महाराष्ट्रातला कोणताही माणूस की ज्याच्याकडे राजकीय बुद्धी शाबूत आहे तो विश्वास ठेवणार नाही, हे तर स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे राज ठाकरे हे काही आता फार स्पष्टीकरण देणार नाहीत, ते दसरा मेळाव्याला जाणार नाहीत किंवा त्यांना तसं बोलवलंही जाणार नाही, उद्धव ठाकरेंना गुढीपाडव्याला बोलवलं जाणार नाही. हा, पण याच्यामधला जो निवडणुकीचा सोहळा आहे त्यासाठी कशा कशा गोष्टी करायच्या, किती पावलं पुढे टाकायची, मध्यस्थी कोण असणार, ते मध्यस्थी धचा मा करणार नाहीत याची जबाबदारी कोण घेणार, आणि हे सगळं होत असताना थेट राज आणि उद्धव ठाकरे कधी बोलणार, प्रसार माध्यमांकडे मसाला कसा देणार, या सगळ्यावरती अत्यंत व्यवस्थितरित्या या दोघांनी चर्चा केलेली आहे. कारण हे दोघंही त्याच विद्यापीठाचे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यापीठाने आपल्या संपूर्ण हयातीमध्ये अनाकलनीय आणि अवघड राहणं पसंत केलं. त्या विद्यापीठाचं नाव आहे बाळासाहेब ठाकरे. आणि त्यामुळे ज्या बाळासाहेब ठाकरेंचं बाळकडू घेत हे दोन्ही नेते मोठे झालेत, त्याच बाळासाहेबांच्या गुरुमंत्रावर किंवा त्याच बाळासाहेबांच्या शिकवणीवर हे दोघं जण वाटचाल करतायत. आणि त्यामुळे नेमकं कोणाच्या छातीत धस होणार आहे, या दोघांच्या एकत्र येण्यासमोर एकनाथ शिंदेंचा निभाव लागणार आहे की भाजपची शकलं होऊ शकतात किंवा भाजपला दणका बसू शकतो, काँग्रेसचं काय होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला मी काळाच्या ओघात सांगणार आहे. कारण ते सगळं एकदम सांगायला गेलं तर तुम्ही पुन्हा वळून येणार नाहीत. आणि तुम्ही पुन्हा वळून येण्यासाठी मी आपल्याला विनंती करतोय की या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तो लाईक करालच, पण त्याचबरोबर टाईम महाराष्ट्र हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या कुठल्याही महत्त्वाच्या मुद्द्यावर अत्यंत स्पष्ट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्तपणे व्यक्त होणारं विवेचन जर आपल्याला ऐकायचं असेल तर आपण टाईम महाराष्ट्र पाहिलं पाहिजे, टाईम महाराष्ट्र बरोबर जुळलं राहिलं पाहिजे आणि जोडलं राहिलं पाहिजे. इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.